तर बाहेर बाहेरच्या ठिकाणी बसवल्या जातात, बरोबर. आणि सर्वात मोठा आता सर्वात मोठं एक हे वन विभागातील एक आमचे बिबट म्हणून एक प्राणी आहे, तुम्हाला ऐकून माहित असेल. संपूर्ण संपूर्ण क्षेत्रामध्ये आणि खास करून ऊसाच्या रानानंतर ओढून घेऊन जातो. मग एक जमले तर उपाय काय करा, आपल्याकडे घरामध्ये फाटक्या साड्या वगैरे काय चिंतू असतात, आता एक तुम जमेल तर करा, म्हणजे उपाय चांगला आहे. खरं तुमच्या शेळ्या शंभर दीडशे शेळ्या असतात, त्यामुळे काय करायचं, जे फाटक्या फाटक्या तुमच्या साड्या वगैरे असतील का नाही, तिचे एवढे एवढे असं जमिनीबरोबर टेको टेकत टेकत हळूहळू हळू हळू येणार आणि डायरेक्ट चाप धरणार आणि घेऊन जाणार.
गेला कुठं पळाय?
त्यामुळे आपल्या जीवाची पण काळजी घ्यायची. तसंच आता आता बिबट्या समजा आता एखादा प्रसंग असा धरा, समजा बिबट्या दिसला माझ्या समोरच आहे बिबट्या, असं कधी काही प्रसंगात जर चुकून आलं तर त्यावेळी काय करायचं?
भैया असं
म्हणजे असं तुम्ही एखादा आता रात्रीच्या वेळी एक आठ नऊ वाजता चाललायसा, तुमच्याबरोबर तुमची मेंढ शेळ्या मेंढ्या शेळ्या मेंढ्या मागायचा, तर समोरून येता बिबट्या येताना सर चुकून दिसला, बिबट्या शक्यतो दिसत नाही, तो डायरेक्ट तुमचा अटॅक करणार.
कुठं साईडला तिकडून जा तिकडे.
समजा चुकून काही वेळा दिसला तर काय करायचं?
तू ठोका लागली तिकडे जा.
तर आता समजा आता समोरून एखादा बिबट्या येताना आपल्याला दिसला, एक शंभर फूट आहे किंवा पन्नास फुटा आहे असं दिसला तुम्हाला बिबट्या, तर काय करायचं त्यावेळी तुम्ही भीती वाटते. आणि एक समजून घ्या, बिबट्या हा चार पायाचा प्राणी आहे, आपण दोन पायाचा प्राणी आहे. किती जरी प्रयत्न केला तुम्ही म्हणला तर त्याला पळून जाऊया किंवा झाडावर चढूया, बिबट्या हा पूर्णपणे शंभर फूट झाड असलं तर त्याच्यावर तो शिकार घेऊन चढू शकतो. आणि त्याला चार पाय आहे, त्याला काय दिसतं, आपल्या रंगातलं रक्त, अंगामध्ये असणारं रक्त दिसतं, लाल कलर जसं आपलं रक्त दिसतं. मग त्यावेळी समजा चुकून जर आला एक दहा वीस फुटावर जर दिसला तर काय करायचं, जेवढं पाय आपल्याला फास्ट यायचं तेवढं फास्ट यायचं, दोन्ही हात असं मोठ्यानं वर करायचं आणि असं जोर जोरात हलवायचं, हात असं हलवायचं आणि तोंडातनं ओरडायचं असलं तर ओरडायचं, हे हो असं मोठ्यानं ओरडायचं. जेणेकरून असं केल्यानंतर काय होईल, किंवा असं पाय जर मोठे केल्यावर जेव्हा आपल्या पायातलं त्याला रक्त दिसतं, त्याला म्हणजे असं आपल्या शरीरामध्ये असणार रक्त दिसतं. तुम्ही डिस्कवरीला वगैरे बघितलं असेल त्यावेळी ती थर्मल इमेज मध्ये त्याला रक्त दिसतं आपल्या. असं केल्यानंतर काय होणार, त्याला असं केल्यानंतर आता मी एक पाच फुटाचा माणूस आहे, एक पकडून चला, आणि हात असं केल्यावर एक फुटभर किंवा पळून जाईल.
ऐक की.
आपण किती जरी आणि समजा एखाद्या वेळी कसं होतं, तुम्हाला आता काही काही प्रसंग असा ओपन होतो की एखाद्या ठिकाणी बिबट्या दिसला तर त्याला बघायसाठी माणसांची एक हे असतं, वेगळं एक काय ते वाटतं की बिबट्या कसला असतोय किंवा काय असतंय हे बघायसाठी जातात. अशा प्रसंगात काय होतं, समजा त्या बिबट्या बिबट्या जर मादी असेल आणि त्या मादीबरोबर जर पिल्ले असतील तर ती आई असते का नाही, म्हणजे बिबट्याची जी मादी असते ती आपल्या पिल्ल्यांना वाचवण्यासाठी तुमच्यावर अटॅक करू शकते. मग त्यामुळे ठराविक अंतर ठेवून बघितलं तर ठीक आहे, किंवा शक्यतो न गेलेलं बरं. आणि म्हणजे एक आपलं न गेलेलंच बरं सर्वात महत्वाचं. किंवा बिबट्या दिसलाय म्हणून त्याच्या मागचा पाठलाग करणं असं जर केलं तर तो आपल्याला अटॅक करू शकतो आणि आपण त्याच्यापेक्षा फास्ट पळू शकत नाही.
आणि काय माहिती अजून काय तुम्हाला काय शंका असेल तर विचारू शकता.
साहेब, ही एक विचार कसं होते, शंभर बकरे येतात आमची, त्यांच्यामध्ये शक्य होत नाही त्यांच्या गळ्यातनं बांधायला.
हा हा, मग ते शक्य नाही म्हणलोच की मी पहिले बोललोच की.
आम्ही कसं वड्यातनं ह्याच्यातनं जाते, एखादा अडकलं ते राहिलं किंवा म्हणजे एक असं एक असतं, ते काही शक्य होत नाही.
हा हा हा.
शंभर बकरे
अहो का जाताना एकच घ्यायचं, जाताना आपला आवाज करत साधा पट्टा बिट्टा असतं, काठी मारत मारत गेलं तर जवळ असणार लांब जात.
हा, असं काहीतरी होईल. नाही नाही, बरोबर.
जंगल खात्या जर खाल्लं तर त्याला काय करायचं?
आता ते
ठेवायचं कुठं आम्ही पुढची? हा, झालं
बर झालं, पुढचं पुढचं घ्या.
पिंटो पिंटो
कुठलं कुठं कोण बोलतोय बघा.
साहेबांना.
गोळ्या घ्या.
उत्कृष्ट असं.
अशा ठिकाणी माझं तर.